अंगारकी चतुर्थीची कथा व महत्त्व. चतुर्थीच्या दिवशी श्री गणपतीचा जन्म झाला असे पुराणात सांगितले आहे. त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. अमावस्येनंतर येणाऱ्या शुक्ल पक्षातल्या चतुर्थीला विनायकी चतुर्थी तर पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातल्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. तसेच संकष्टी चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हणतात. पौराणिक कथेनुसार कृतयुगामध्ये अवंती नगरीमध्ये वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भारद्वाज नावाचे एक महान गणेश भक्त होते. त्यांनी त्या युगापासूनच मानवसृष्टीला गणेश पूजेचे महत्त्व पटवून दिले होते. तर या ऋषीकडूनच पृथ्वीच्या गर्भातून अंगारक नावाचा जास्वंदी वृक्षाच्या सानिध्यात रक्तवर्णीय भूमिपुत्र जन्माला आला होता असे सांगितले जाते. हा पुत्र सात वर्षाचा झाल्यावर पृथ्वीने त्याला पुन्हा भारद्वाज ऋषींच्या स्वाधीन केले होते. ऋषींनी त्याचे पालनपोषण केले, वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितले. त्यानंतर हा मुलगा अरण्यात गेला. त्याने साधारण एक सहस्र वर्ष तप करून गणेशाला अर्थात आपल्या आराध्य दैवताला प्रसन्न करून घेतले. ज्या दिवशी श्री गणपती त्याला प्रसन्न झाले तो दिवस म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थी होय. आणि या पुत्राने स्वर्गात राहून अमृत प्राशन केले आणि त्रिलोक्यात विख्यात व्हायचे वरदान प्रसन्न झालेल्या श्री गणेशांकडे मागितले. तर प्रसन्न झालेल्या श्री गणेशाने सुद्धा आपल्या परम भक्ताला हे वरदान दिले की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारच्या संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अंगारिका नावाने ओळखली जाईल आणि संबंधित उपासकाला एकवीस संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळेल. तसेच तुझ्या या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्या उपासकांमध्येही वाटले जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील आणि ते ऋणमुक्त होतील. अशा प्रकारे त्रिलोक्यात तू सुविख्यात होशील आणि तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम आकारासारखा लाल आहेस म्हणून अंकाळर व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगळ या नावाने तुला ब्रह्मांडातल्या आकाशातील ग्रहांमध्ये स्थान मिळेल. याशिवाय तू सदैव अमृत प्राशन करशील. त्यामुळे श्री गणेशाच्या या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यामुळे ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत अथवा उपवास करणे जमत नसेल अशा व्यक्तींनी अंगारकी न विसरता आवर्जून करावी आणि याची फलश्रुती नक्कीच लाभणार असे वेदवचन ही दिले गेल्याचे सांगण्यात आले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.